बंधू भगिनी नागरिकांनो, दिनांक एकतीस जुलै वार गुरुवारी श्री गणेश महादेव मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठा व इंद्रायणी हाईट्स याचा भव्य उद्घाटन सोहळा. या निमित्ताने दुपारी एक ते तीन या वेळेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण प्रकाश महाराज साठे यांच्या कीर्तनाचे आयोजन. कार्यक्रमाचे स्थळ सटवाजी ड्रीम सिटी, परिचय हॉटेल समोर, परळी रोड, अंबेजोगाई.
अंबाजोगाई शहरातील मध्यभागात जिल्हा परिषदेचे मोठे ग्राउंड होते. आता त्याची रुंदी लांबी कमी झाली आहे. ज्या पद्धतीनं जयवंती नदीचा प्रश्न निर्माण झाला त्याच पद्धतीने या ग्राउंडचीही अवस्था झाली. विशेष म्हणजे हे जिल्हा परिषदेचे असले तरी प्रत्येक राष्ट्रीय दिवशी या ठिकाणी झेंडावंदन होते. या ग्राउंडवर शहरातील सर्व शाळांचे विद्यार्थी पूर्वी येत होते. मात्र घाणीचे कारण दाखवत गेल्या काही वर्षापासून अनेक प्रतिष्ठित खाजगी संस्थांच्या शाळांनी या ग्राउंडवर येण्याचे टाळले. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा व काही शहरातील खाजगी संस्थांचे विद्यार्थी येतात. याच ग्राउंडवर जिल्हा परिषदेच्या दोन शाळा सध्या कार्यरत आहेत. उर्दू माध्यमाची शाळा तर पी एम श्री नावाने ओळखली जाते. याच शाळेच्या बाजूला नगर परिषदेने कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड बनवले होते. कचऱ्याचा मोठा ढीग जमा झाल्याने घाणीचे साम्राज्य पसरले होते. डुकरांचा सुळसुळाट झाला होता. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेतील गोरगरिबांच्या मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. Marathwada Darpan news चॅनलने शहरातील अनेक जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला. प्रश्न मार्गी लागेपर्यंत पाठपुरावा केला. प्रश्न मांडताना कोणाचाही मुलायजा अथवा राजकीय अजेंडा चालवला नाही. आम्ही पूर्वी, आज, भविष्यात जनतेच्या प्रश समस्या मांडणार. अनेक वेळा अनेक जण सोय गैरसोय लक्षात घेऊन सोशल मीडियावर आपली मते मांडत असतात. आम्ही जनतेचे प्रवक्ते नक्की आहोत. काल याच घाणीची बातमी Marathwada Darpan news चॅनलवर दाखवल्यानंतर नगर परिषद प्रशासनासमोर ती बातमी आली. त्या बातमीची दखल घेऊन नगर परिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांनी आज हा साचलेला कचऱ्याचा ढीग जेसीबी व टिप्पर लावून उचलायला सुरुवात केली आहे. प्रशासनाच्या चुका लक प्रशासनाच्या चूक लक्षात आली, त्यांनी कचरा हटवण्याचे काम सुरू केले. जिल्हा परिषदेच्या दीडशे पेक्षा जास्त गोरगरीब विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न लक्षात घेऊन तातडीने पावले उचलली. अंबेजोगाई नगर परिषदेच्या सीओ व प्रशासनाचे खुल्या दिलाने आम्ही आभार व अभिनंदन करतो. आमचा उद्देश सार्वजनिक प्रश्न सुटावेत, ते सुटत आहेत. दररोज आमचे दर्शकांचा आलेख वाढतो आहे. धन्यवाद दर्शक हो. जिल्हा परिषदेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य काय म्हणाले ते पुढे पहा.
परिषद प्राथमिक शाळा गुरुवार पेठ और मैं भी जहाँ पर ठहरा हुआ हूँ, ये ज़िला परिषद ग्राउंड गौलीपुरा है। मैं इस स्कूल का सद सदस्य हूँ। यहाँ पर बहुत ज़्यादा गंदगी हो गई थी और बच्चों के सेहत के ऊपर इसका वाज़ेह उसकी असर दिख रहा था। सेहत के लिए बहुत ही गंदी चीज़ हो गई थी ये। यहाँ पे बहुत दिनों से जो है तो कचरा पड़ा हुआ था और किसी का इसके ऊपर ध्यान नहीं था, लेकिन अब जो है तो नगर पालिका अम्बेजोगाई ने इसकी दखल ली है और यहाँ पे सफाई का काम किया जा रहा है। तो मैं अपने स्कूल की तरफ से और अपने महले वालों की तरफ से नगर पालिका का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने जो है तो सफाई के काम को अंजाम दे रहे हैं और उम्मीद करता हूँ कि वो इसका इंतज़ाम मुकम्मल करे, आइंदा यहाँ पर कचरा ना हो। और कचरा नहीं होना इसके लिए क्या कर सकती नगर पालिका ने, इसके लिए सख्त कदम उठाना चाहिए और अगर कचरा होता है तो उसका इंतज़ाम भी करना चाहिए। मेरी नगर पालिका से गुजारिश है कि यहाँ पर ज़िला परिषद का स्कूल है, यहाँ पर लगभग डेढ़ सौ बच्चे रोज़ स्कूल में आते जाते, महले वाली भी है, तो नगर पालिका ने कम से कम हफ्ते में दो मरतबा तीन मरतबा उनके यहाँ यंत्रणा भेजना और ये इस मैदान की सफाई करना। छोटे छोटे बच्चे रोज़ खेलते हैं यहाँ सुबह से शाम तक। तो नगर पालिका जैसा आज साफ़ कर रही, हमको बहुत खुशी हुई, हम thanks बोलते कि नगर पालिका ने बहुत अच्छा काम करी। आइंदा भी इसकी फ़िक्र करना कि मैदान को जो है तो हर दो, दो दिन में तीन दिन में सफाई का ख्याल करना नगर पालिका ने।